तीस जून रोजी Maharashtra साठी सर्वात मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे Maharashtra राज्याच्या मुख्य सचिवपदी एका महिला अधिकाऱ्याची वर्णी लागली आहे. इतिहासात पहिल्यांदाच या पदासाठी एका महिलेची निवड करण्यात आली. I A S Sujata Saunik यांची या पदी वर्णी लागली आहे. मात्र त्या नेमक्या कोण आहेत पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वीच Maharashtra च्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. रश्मी शुक्ला या Maharashtra च्या पहिला महिला पोलीस महासंचालक ठरल्या. यानंतर आता राज्याच्या मुख्य सचिवपदी देखील सरकारनं महिला अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. sujata saunik या एकोणीसशे सत्याऐंशीच्या बॅचच्या सनदी आहेत. राज्याचे विद्यमान मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर हे निवृत्त झाले. त्यामुळं दोन दिवसांपासूनच या पदासाठी अनेक नावांची चर्चा सुरू होती. sujata saunik यांच्याऐवजी महसूल विभागातील अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमारी आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे अतिरिक्त मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल यांच्या देखील नावांची जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच sujata saunik यांचंही नाव होतं. अखेर त्यांचीच या पदी वर्णी लागली. sujata saunik या जून दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याच्या मुख्य सचिव म्हणून कार्यभार पाहणार आहेत. तर तीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच त्यांनी त्यांचा कार्यभार सांभाळला आहे. sujata saunik यांनी आपलं शैक्षणिक तसंच महाविद्यालयीन शिक्षण चंदीगडमध्ये पूर्ण केलंय. त्यांनी इतिहास विषय घेऊन पंजाब विद्यापीठातून पदवी घेतली. आपल्या सदोतीस वर्षांहून अधिकच्या कारकिर्दीत सामान्य प्रशासन विभाग तसंच कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलंय. याशिवाय राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, गृह विभाग, राज्य सरकारच्या सल्लागार तसंच सहसचिव म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. तर यापूर्वी sujata saunik यांचे पती मनोज सौनिक यांनी देखील राज्याचे मुख्य सचिव म्हणून कार्यभार सांभाळला होता. मनोज सौनिक एप्रिल दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्याचे मुख्य सचिव होते. निवृत्तीनंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे प्रधान सचिव म्हणून मनोज सौनिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खरं तर शिंदे सरकारनं sujata saunik यांची या पदी नियुक्ती करून राज्यात स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिल्याची चर्चाही सुरू आहे. कारण राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये देखील महिलांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. त्यातच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारचे हे निर्णय अत्यंत मोठे मानले जात आहेत. त्यामुळे राज्याच्या या मुख्य पदांवर महिलांची नियुक्ती करून शिंदे सरकार महिलांना आपलंसं करू पाहताय का असंही बोललं जात आहे. याशिवायच एकाच पदावर पती आणि पत्नी यांची नियुक्ती होण्याची ही पहिलीच वेळ असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.